काय रस्त्याची कंडिशन आहे बघा इकडे. हे आहे मुंबई गोवा हायवेच्या रस्त्याचे कंडिशन, कोलाडच्या पुढच्या रस्त्याचे कंडिशन आहे बघा. माणगावच्या इथं आपण आलो मित्रांनो. तिथून आता आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, आपल्याला जायचं आहे पनवेलच्या दिशेने आणि राईट घेतला का आपण जातो. तर येताना मित्रांनो आपण कोस्टल रूटने प्रवास केला होता आणि जाताना आता आपण बाय रोड चाललेलो आहोत. आता आपण दिवेआगार करून आपण मसलावर आता म्हासळा माणगाव रोडला लागलेलो आहोत. आणि
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण टाक आणि तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आपण 2 दिवस अलिबाग सिरीज करत होतो आणि आज अलिबाग सिरीजचा शेवटचा दिवस आहे मित्रांनो. आणि आता आपण निघालो परतीच्या प्रवासाला, म्हणजेच आपण दिवेआगार टू नवी मुंबई असा आज आपण प्रवास करणार आहोत. आता आपण दिवेआगारचा बीच आणि दिवेआगारचा सुवर्ण गणपती, सुवर्ण गणेश मंदिर ते बघून आता आपण निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला. तर इथून आता आपण जायचं म्हसाळला. ते म्हसाळच्या इथे पेट्रोल पंप आहे, ते पेट्रोल पंपला पेट्रोल भरायचं आहे आणि तिथून मग आपण निघालो आहोत माणगावच्या दिशेने जायला मित्रांनो. तर दुपारच्या आता 12 वाजून 11 मिनिटं झाले. तर आपण आहोत दिवेआगारच्या इथे. दिवेआगारवरून निघालेलो आहोत आणि आता आपण दिवेआगार करून आपण मसलावरून आता म्हासळा माणगाव रोडला लागलेलो आहोत. आणि इकडचा रोड बघू शकता तुम्ही, अप्रतिम असा रोड आहे. तो पूर्ण हा जो रोड आहे ना तो पूर्ण कॉन्क्रीटचा रोड आहे बघा. रस्त्याला बघा छोटे छोटे स्पीड ब्रेकर बघा, हे बारीक बारीक स्पीड ब्रेकर बघा, हे व्हाईट कलरचे दिसतात ते बारीक बारीक स्पीड ब्रेकर पूर्ण रस्त्यालाच बघा. इथे कशासाठी लावलं काय याचा उद्देश काय माहिती नाही आहे, पण पूर्ण रस्त्याला दिसतात ते. आणि इकडे बघा दोन्ही साईडला जंगल आहे असं. तर हा पण घाटातच रस्ता आहे बघा. आणि हा मेन म्हणजे हा पूर्ण जो रस्ता आहे ना हा पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आहे बघा. म्हसाळपासून 27 किलोमीटर माणगाव आहे आणि हा जवळपास 27 किलोमीटरचा रस्ता असाच कॉन्क्रीटचा पूर्ण रस्ता आहे हा माणगावच्या मार्केटपर्यंत जाईपर्यंत. बघा अजून पाणी झिरपतं बघायला, इथं पाणी आहे कुठेतरी बघा. ब्युटी काय सुंदर असा रोड आहे बघा. दुपारचा 1 वाजून 20 मिनिटं झालेत आणि इथून अजून 17 किलोमीटर आपल्याला माणगावला जायचं आहे मित्रांनो. अप्रतिम असा रोड आहे आणि हा रोड बघितल्यानंतर मला आपल्या कोकणातील खेडचा जो रोड आहे ना त्या रोडची आठवण झालेली आहे.
समोरचा व्ह्यू बघा, पूर्ण तुम्हाला जंगल दिसतं समोर बघा, का व्ह्यू आहे बघा मित्रांनो. आणि अजून पण आपण म्हासळा माणगाव रोडलाच आहोत. अजून इथे मला वाटतं 10-1 किलोमीटर असेल. ते येताना मित्रांनो आपण कोस्टल रूटने प्रवास केला होता आणि जाताना आता आपण बाय रोड चाललेलो आहोत माणगाव मार्गे. तेव्हा रस्त्यावर बघा फोटोशूट चालू आहे बघा त्याचा. माणगावच्या इथं आपण आलो मित्रांनो. तिथून आता आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, आपल्याला जायचं आहे पनवेलच्या दिशेने आणि राईट घेतला का आपण जातो रत्नागिरी साईडला. आता आपण चाललो आहे पनवेलच्या दिशेने. चला हा बघा, आता मित्रांनो आपण माणगाव मार्केटला आलेलो आहोत. आता आपण चाललो आहे पनवेलच्या दिशेने. आता इथून आपल्याला नागोठणे किंवा इंदापूर लागेल. तर दुपारचा 2 वाजून 23 मिनिटं झालं. तर माणगावच्या इथं आल्यानंतर आपण एका हॉटेलमध्ये शांत असं जेवलो. आता जेवण बिवण झालेलं आहे आणि थोडी विश्रांती घेतली होती. आणि आता माणगाववरनं आपण निघतोय. आता इथून 7 किलोमीटर इंदापूर आहे. आता इथून आपल्याला इंदापूरला जायचं आहे. मग इंदापूरवरनं नागोठणे, नागोठणेवरनं वडखळ, पेण आणि तिथून नंतर पनवेल का इंदापूरपर्यंत रस्ता मस्त आहे मित्रांनो. तर इंदापूरच्या नंतर रस्ता कसा आहे तो तुम्हाला सांगतो मी पुढे अपडेट होतो या व्हिडिओमध्येच. सध्या मुंबई गोवाची कंडिशन काय आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघता येईल.
सर्व बायकर्स आहेत बघा. हे बघा, हे गर्ल्स. आता हे आहे इंदापूर, इथून पण रस्ता आहे जायला सर. हे बघा, हा इथून गेलात ना, हा पण गेला हरिहरेश्वरला बघा, इंदापूरच्या इथून. हा बघा दिसला. हे बघा, इथून माणगाव 9 किलोमीटर, आगरदांडा, आगरदांडा जेटी आहे ना तिथे जायला. इंदापूरमधील नागरोलीत आहोत आणि इथून आता हा रस्ता बघा, जस्ट नवीनच केलेला रस्ता आहे आणि त्या साईडला काम चालू आहे. या मुंबई गोव्याच्या हायवेची माणगावच्या इकडची कंडिशन आहे. ओल्ड मुंबई गोवा हायवे इकडची सध्याची कंडिशन आहे बघा. या साईडला हा नवीन रोड आता चालू झालेला आहे आणि त्या साईडला पण एका साईड, त्या साईडची पण लेन कंप्लीट झालेली आहे एका साईडची, आणि हा आताच ओपन केलेला आहे. बघा रस्ते कसे आहेत बघा, लवकरात लवकर असे रस्ते होऊ दे. आणि आता आपण इंदापूरच्या पुढे आता कोलाडला आलेलो आहोत. तर माणगावपासून जो रस्ता होता तो कोलाडपर्यंत आपला चांगला रस्ता भेटलेला आहे. आता आपण कोलाडवरनं आता पुढे जाणार आपण नागोठण्याला. नागोठण्यानंतर थोडासा रस्ता चांगला आहे. नागोठण्याच्या नंतर जो रस्ता आहे ना तो खराब रस्ता आहे. बघा समोर बोर्ड पण लिहिलेला आहे कोलाड गोवे. गावाचं नाव बघा गोवे, गो अँड वे, गोवे. दुपारचा 3 वाजून 16 मिनिटं झालेली आहे आणि आता आपण कोलाडच्या जवळपास 20-25 मिनिटं पुढं आलो आहोत. आणि इकडचा रस्ता बघू शकताय बघा, रस्ता कसा आहे बघा. हा गणपतीसाठी केला जो कॉन्क्रीटचा रस्ता आहे ना तो रस्ता होता आणि त्या रस्त्याच्या इथं बघा सर्व जे कॉन्क्रीट आहे ते निघालेलं आहे, त्याच्यामुळे रस्ता एकदम खडबडीत झालेला आहे बघा हा पूर्ण रस्ता. आता असाच रस्ता पुढे मला वाटतं वडखळ नाकाच्या थोडासा अगोदरपर्यंत हा रस्ता असाच आहे. मध्ये मध्ये थोडा रस्ता चांगला आहे, मध्ये मध्ये रस्ता खराब आहे. त्या साईडला रस्त्याचं काम चालू आहे बघा. तिथे गणपतीसाठी हा तात्पुरत्या स्वरूपाचा केलेला रस्ता होता असं वाटतंय, कारण की याच्यावरती जे कॉन्क्रीट केलेलं ना ते बघा लगेच निघालेलं आहे बघा पूर्ण, तसं जे कॉन्क्रीट आहे सर्व उकरून निघालेलं आहे. आता या ठिकाणी बघा ओल्ड मुंबई गोवा हायवेचे कसं काम चालू आहे. म्हणजे कोलाडच्या पुढचा जो रस्ता आहे ना, या रस्त्याचा पूर्ण धूळ असणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही सर्व गाड्याचा धुळाचा लोड सर्व उडतो डोळ्यापर्यंत.
काय रस्त्याची कंडिशन आहे बघा इकडे. हे आहे मुंबई गोवा हायवेच्या रस्त्याचे कंडिशन, कोलाडच्या पुढच्या रस्त्याचे कंडिशन आहे बघा. हे अशा प्रकारचा रस्ता सध्या सुद्धा असाच आहे, इकडे काहीच काम झालेलं नाही आहे. हा पुढपर्यंत असाच रस्ता दिसतो. मला वाटतं हा अजून वडखळ नाक्यापर्यंत असाच रस्ता आहे. तर म्हात्रे सर पण थरथर पाठी थरथरत आहेत रस्त्याने, ते पण व्हायब्रेट होत आहेत. एवढा रस्ता खराब आहे. बोलताना तोंड पण आमचं व्हायब्रेशन होत आहे बघा, एवढा रस्ता खराब आहे हा. तर आपण नागोठण्याच्या 15 ते 20 मिनटं पुढे आलेलो आहोत आणि आता इकडचा रस्ता बघू शकताय, एकदम बेकार असा रस्ता आहे. रस्त्याची हालत बघा, एकदम खड्डे खड्डे पडलेले आहेत, आबोड धोबोड असा हा रस्ता आहे. रस्त्याला धूळ पण तेवढीच आहे, रस्त्याची कंडिशन खराब आहे. आणि आपल्या पाठी म्हात्रे सर बसले आहेत बिचारे, त्यांच्या कमरेचा खुळखुळा झाला असेल. हा एवढाच पट्टा आम्हाला आतापर्यंत प्रवासामध्ये खराब भेटलेला आहे. आणि आपल्या राईट साईडला एक बोर्ड आहे बघा, इथून पाळी 8 किलोमीटर आहे, खोपोली 48 किलोमीटर आहे आणि हा गेला आहे पुण्यासाठी.